नमस्ते सर्वांना, मी ममता तुमचं या चॅनेलमध्ये खूप स्वागत करते अगदी मनापासून. आज मी बनवणारी ही रेसिपी नाही, माझी आजी म्हणजे माझी माईच बनवणार आहे. बघा मी तिच्याशी बोलते, ती काय उत्तर देते ते. कस काय चिरलालीस माय कांदे?
भजी करायला.
भजे करणार आहेस?
हे काय म्हणतात, पकोडे.
पकोडे करणार आहेस होय?
हा, पकोडे करणार.
एवढे लय कांदे लागतात का मग?
हा, एवढे लय लागतात. माणसं लय हा.
माणसं लय हो का?
हा, 20 माणसं आहे बस, 20-25 माणसं.
हां.
खटलं मोठं आहे माझ्या पाटील पाटील करायचं.
असं होय.
पाटील परिवार आहे चालले हो का?
हां.
माझा लेव पाटील परिवार आहे मा.
म्हणून लय लागतात का भजे?
आहे माय. देवानं कसं काय ना चांगलं केलं बाई, लय चांगलं झालं माणसात बसल्या समदे. हं. बरं आहेत की बारीक?
बारीक बारीक छान चिरलेस. एक साईज आले सगळं बघ, लहान मोठं काहीच नाही.
हं.
डोळ्याला पाणी उलाले.
डोळ्याला पाणी आलं. ह्याला रडणार कोण राहिलात मग?
हां.
आपल्याला रडीत आहे ते.
जुनं ते सोनं ही म्हण अगदी बराबर आहे बरं का. कारण सांगू का, आपण किती जरी छान केलो ना, त्या आपल्या हाताला ती चव नसती जे ही ह्या बायकांच्या हाताला चव असते. मला तर माझ्या आजीच्या वगैरे हातचं खूपच आवडतं, कारण त्यांच्यासारखी आपल्या हाताला चव येणं शक्यच नाही. आपण किती जरी मन लावून स्वयंपाक बनवलो ना, पण त्यांची बराबरी कधीच करू शकत नाही. काय माहिती यांच्या हातामध्ये वेगळीच जादू आहे. तर माईने काय केले, खल्लूमध्ये सर्वात आधी जिरे टाकून त्यानंतर सोललेलं लसूण टाकली, थोडासा आता कढीपत्ता टाकून घेणार आहे आणि या खल्लूमध्ये आता हे सर्व वाटून घेणार आहे. ती मला बघत बघत बोलत बोलत वाटत होती. ती म्हणत होती की मी कशी दिसलाले, मला सुधरत नाही, माझा व्हिडिओ नको करू. पण मी तिला समजून सांगितलं, मी जेव्हा बनवेल ना तेव्हा तुला दाखवेल, म्हणजे तुला समजेल की तू कशी दिसत होतीस, कसं वाटत होतीस. तेव्हा ती हसत हसत ही रेसिपी करत होती. त्यानंतर तिने छान असं वाटून घेतलेलं आहे एकदम बारीक आणि आता हे सर्व मिश्रण तिने त्यामध्ये टाकत आहे. मी तिला म्हटलं तू बोलून टाक, पण ती नको म्हणली, तूच बोल, फक्त मला दाखव म्हटली, म्हणून मी बोलत आहे. त्यानंतर तिने यामध्ये मसाले ॲड करणार आहे. सर्वात आधी लाल तिखट आहे, तुम्ही बघू शकता. तिची एक नजर माझ्याकडे होती, एक नजर त्याच्याकडे होती. मला म्हणत होती तुझ्या नादामध्ये माझ्याकडून मिरचू जास्त पडेल. मी म्हटलं नाही पडणार, तुझं तू कर, मी फक्त व्हिडिओ करते, बोलत नाही तुझ्याशी. लाल तिखट टाकल्यानंतर ती हळद टाकत आहे. हळद पण टाकत मला म्हणत होती जास्त तर पडली नाही की गं. मी म्हटलं नाही माय, जास्त काही पडलेले मला तर दिसलं नाही, म्हणून हसत हसत ती टाकत होती. त्यानंतर मी कॅमेरा बंद केला तेव्हाच तिने मीठ टाकून दिला, म्हणून म्हटलं ते शूटच झालं नाही बरं का. त्यानंतर तिने काय केलं, बेसन पीठ घेतलं आणि बेसन पीठ या कांद्यावरती टाकली आणि थोडं थोडं पाणी टाकून पिठाला छान मळून घेत आहे, तुम्ही बघू शकता.
20-22 माणसाचे हे पकोडे बनवत आहे ती. कुठलंच काही मोजून घेत नाही, काही नाही, सर्व अंदाजावरच बनवते, तरी पण काहीच कमी पडत नाही यामध्ये. लाल तिखट कमी पडत नाही, मीठ कमी पडत नाही, अगदी व्यवस्थित असं पकोडे बनतात बरं का. तिने नेहमी भजे बनवते, पण भज्यापेक्षा पकोडे तर खूपच छान बनवते, म्हणून मी तिला म्हटलं पकोडेच बनव, तर ती पकोडेच बनवत होती. एकदम छान असं पीठ मिक्स करून घेत होती. तुम्ही बघू शकता थोडं थोडं पाणी टाकून हे सर्व पीठ छान आता तिने मिक्स केलेलं आहे.
आहे की नाही?
एक 10-15 मिनटं थांबली. त्यानंतर गॅसवरती कढई ठेवून तिने यामध्ये तेल टाकत आहे. तुम्ही बघू शकता. आता भजे तळवायला घेणार आहे. म्हटली तुला गरम गरम भजे करून देते, खा आणि मला दाखव तुझा तू कसा व्हिडिओ बनवले आहेस ते. तिला हो म्हटलं. आधी पदर घेतली, लगेच म्हटली ये आता माझं शूट कर. छान तेल गरम होऊ दिली, थोडंसं टाकून बघितली, तेल गरम झालं नव्हतं.
नाही अजून.
1-2 मिनिट थांबली. रिपीट तेल गरम झाल्यानंतर हाताने तिने पकोडे टाकत आहे. तुम्ही बघू शकता कसंही जरी टाकलं ना त्यांच्या हाताला वेगळीच चव आहे. छान असं पकोड्याला आता तळून घेत आहे तिने. तिला वाटत होतं की काहीतरी वेगळं वाटल, कशाला बनवलालीस असं तिचं म्हणणं होतं.
हे करून घ्यायचे.
पण मी तिला छान असं समजून सांगितलं की माय तुझ्या हाताची मला रेसिपी दाखवायचं आहे. डेली मी माझी दाखवते पण आज तुझी दाखवते. मला म्हटली तुझ्यासारखं मला बोलवायला येत नाही, तू बोलत असलीस तर मग मी व्हिडिओ म्हणजे शूट तू शूट करून तुझं तूच बोल, मला काहीच येत नाही बोलायला वगैरे म्हटलं. तिने छान असे पकोडे तळून घेतलेले आहेत, तुम्ही बघू शकता. वास तर इतका छान येत होता ना यामध्ये. मीठ वगैरे टाकले तिनं, कारण मीठ मी शूट करायला थांबले होते तेव्हा तिने एकदम मीठ टाकून दिली म्हणून ते शूट झालेलं नाही यामध्ये. छान असं तळून घेतलेले आहे, तुम्ही बघू शकता. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला नक्की कळवा. आणि हो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असताल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आधीच सबस्क्राईब असतं चॅनलला लाईक करा. तुम्हाला माझ्या आजीचे पकोडे कसे वाटले नक्की कळवा.